दिवसेंदिवस जमिनीचे आरोग्य बिघडत चाललेले आहे, जमिनीचा पीएच बिघडत चाललेला आहे आणि तो पीएच मेंटेन करण्यासाठी शेतकरी वेगवेगळे उपाय त्याच्या शेतामध्ये करत असतो. तात्पुरता उपाय यामध्ये होतो पण परमानंट इलाज होत नाही. जसं की आपण पीएच बॅलन्सर वापरलं, महिन्यापुरता त्याचा पीएच मेंटेन होतो, डबल सर्वसारखा पीएच वाढतो किंवा कमी असेल तर कमी होतो. त्याचबरोबर आपण त्रुटी वापरली, थोडासाच फरक पडतो, नंतर पीएच जागेवरच असतो. त्यामुळे आपण टाकलेली खते ही पिकाला उपलब्ध होत नाहीत आणि ही खते पिकाला उपलब्ध व्हावी यासाठी आपल्या जमिनीचा पीएच हा मेंटेन असणं गरजेचं आहे. मित्रांनो, या जमिनीचा पीएच मेंटेन करण्यासाठी आपल्याला परमानंट सोल्युशन काही आहे का तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिप्सम या खताबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जिप्सम काय आहे, जिप्समचा वापर कधी करावा, किती प्रमाणात करावा, एकरी प्रमाण किती घ्यावे, जिप्सम वापरताना कोणती काळजी घ्यावी आणि जिप्सम आपल्या जमिनीला गरजेचं आहे किंवा नाही हे कसं ओळखावं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जिप्सम हे रासायनिक खत नसून हे एक प्रकारची माती आहे, म्हणजे हे ऑर्गॅनिक खत आहे. राजस्थानमध्ये भरपूर प्रमाणामध्ये खदानीमध्ये ही माती जिप्समच्या स्वरूपात बाहेर काढली जाते आणि पॅकिंग करून शेतकऱ्याला विकली जाते. म्हणून याचा रेट हा 300 ते 500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आहे. जिप्सम खतामध्ये कॅल्शियम आणि सल्फर या दोन घटकांचा समावेश आहे. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण 29.4% असून सल्फरचं प्रमाण हे 23.5% आहे. कंपनी परत्वे कमी जास्त प्रमाण त्याचं असू शकतं, पण कॅल्शियम आणि सल्फर याचं संयुक्त कॉम्बिनेशन म्हणजे जिप्सम आहे. याला मार्केटमध्ये कुणी कॅल्शियम सल्फेट या नावानं ओळखतं, कोणी जिप्सम या नावानं ओळखतं. त्यामुळं कंपनी परत्वे याचं नाव बदलून आहे. जिप्सम पीएच बॅलन्स कसा करतो? ज्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण वाढलेलं असतं त्या जमिनीमध्ये पीएच वाढलेला असतो आणि ज्या जमिनीमध्ये अल्युमिनियमचं प्रमाण वाढलेलं असतं त्या जमिनीचा पीएच हा कमी असतो, म्हणजे 5 पेक्षा कमी असतो. आता जर तुमचा पीएच जास्त असेल तर तो कमी कसा केला जातो ते आपण पाहूया. जेव्हा आपण जिप्समचा वापर शेतामध्ये करतो तेव्हा कॅल्शियम आणि सल्फरच्या जोडीचं ताकद वाढते आणि जमिनीमध्ये असलेला सोडियम या सोडियमची ताकद कमी पडते. त्यामुळं कॅल्शियम आणि सल्फर हे त्या सोडियमला तोडतात, मोकळं करतात आणि मोकळा झालेला सोडियम हा जमिनीत पाण्याबरोबर जमिनीमध्ये खोलवर जातो. त्यामुळं वरच्या थरामधला सोडियम हा कमी कमी होत जातो. त्यामुळे सोडियम कमी झाल्यामुळे जमिनीचा पीएच हा नॉर्मल अवस्थेमध्ये 6.5 ते 7.5 या दरम्यान येतो.
या प्रक्रियेला आपल्याला वेळ लागत असतो. कमीत कमी 3 महिने ते 6 महिने याचा हा कार्यकाळ असतो. या कार्यकाळामध्ये आपल्याला जमिनीचा पीएच हा मेंटेन झालेला दिसतो. म्हणून जेव्हा आपण जिप्सम वापरतो तेव्हा लगेच याचा रिझल्ट मिळत नाही, याचा रिझल्ट मिळायला आपल्याला उशीर लागतो, वेळ लागतो. पण जिप्सममुळे मिळालेला रिझल्ट हा दीर्घकाळ टिकणारा असल्यामुळं जिप्समचा वापरच आपण करायला पाहिजे. आता जर आपला पीएच हा 5 पेक्षा कमी आहे, अशा वेळी जिप्सम काम कसं करतं? बघा, जेव्हा अल्युमिनियमचं प्रमाण जमिनीमध्ये वाढतं, जमीन ॲसिडिक होते आणि ॲसिडिक जमिनीमध्ये ॲसिडचं प्रमाण कमी करण्याचं काम हे कॅल्शियम करत असतं आणि हे कॅल्शियममुळं अल्युमिनियमचं प्रमाण कमी झाल्यामुळं हा पीएच मेंटेन होतो आणि 6.5 ते 7.5 पीएच आपल्याला जमिनीचा पाहायला मिळतो. यानंतरचा जिप्समचा फायदा असा आहे की NPKची मात्रा सर्वात जास्त पिकाला लागू होते. बघा, जेव्हा जमिनीमध्ये पीएच मेंटेन होतो तेव्हा जमिनीमध्ये पडून असलेलं खत हे पिकाला लवकर लागू होतं. त्यामुळं जमिनीमध्ये पडलेले असलेले NPK, micronutrient किंवा इतर खत हे पिकाला लवकर लागू होतात. त्यामुळे आपण जेव्हा जिप्सम वापरतो तेव्हा आपल्याला पिकाचं उत्पादन वाढलेलं दिसतं. जिप्सम वापरल्यामुळे जीवाणूच्या संख्येत वाढ होते. बघा, जेव्हा आपण जमिनीमध्ये जिप्सम वापरतो तेव्हा जमीन भुसभुशीत होते. याचं कारण की दोन कणामध्ये जमिनीमध्ये जे कण असतात त्यामध्ये पोकळी निर्माण करण्याचं काम हे जिप्सम करत असतं आणि पोकळी निर्माण झाल्यामुळं जमिनीमध्ये हवा खेळती राहते आणि जमिनीमध्ये हवा खेळती राहिल्यामुळं ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं की जीवाणू वाढतात आणि त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्याला सुद्धा ऑक्सिजन लागतो आणि जीवाणूसुद्धा ऑक्सिजन लागतो. ह्या दोन्हीची संख्या वाढल्यामुळं पीक जोमानं वाढतं. जी माती चिकट असते, एकदम दलदली असते, अशाच मातीमध्ये जर आपण जिप्सम वापरलं तर जिप्सममुळे ही माती मोकळी होते आणि पाण्याचा निचरा लवकर होतो. त्यामुळे वापसा कंडिशन चांगल्या प्रमाणात आणि लवकर मिळतं. यानंतर आपण पाहूया की आपल्या जमिनीला जिप्समची गरज आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं. तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावा, कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला जास्त उत्पादन घेता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला रासायनिक खताचा योग्य वापर कसा करावा, रासायनिक खते कमी वापरून जास्त उत्पादन कसं घ्यावं, जीवाणू खताचा वापर कसा करावा, पाणी व्यवस्थापन म्हणजे वॉटर मॅनेजमेंट कसं करावं, त्याचबरोबर PGRचा वापर करून आपल्या पिकाची ग्रोथ कशी करावी, त्याचबरोबर रासायनिक खते पिकाला जास्त प्रमाणात उपलब्ध व्हावी यासाठी त्यावर प्रोसेस काय करावी, त्याचबरोबर फुकटामध्ये जीवाणू आपल्याला कसे उपलब्ध करता येतील याबद्दलचे आम्ही कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्सला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया की आपल्या जमिनीला जिप्समची गरज आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं. यात पहिलं आहे की सर्वात पहिले तुम्हाला लॅबमध्ये आपल्या जमिनीची टेस्ट करणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला कळेल की परफेक्ट आपल्या जमिनीला जिप्समची गरज आहे किंवा नाही. पण जर आपण लॅब चेक केली नसेल, अंदाज लावायचा असेल तर खालील सिम्पटम तुमच्या जमिनीत दिसले तर तुम्ही जिप्समची वापर करायचा की नाही हे ठरवू शकता. त्यामध्ये पहिला आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये पाणी देता, पाट पाण्यानं पाणी देता, अशा वेळी जेव्हा दांड असतो त्या दांडाच्या कडेला मीठ साचलेला असेल तर समजायचं की तुमच्या जमिनीला क्षार वाढलेला आहे, तुम्हाला जिप्समची गरज आहे. <clears throat> यानंतर दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये पाणी देता आणि वापसा कंडिशन लवकर होत नसेल, जमीन पाणी धरून ठेवत असेल, जमीन चिबडत असेल तर अशा वेळी सुद्धा तुम्हाला जिप्सम टाकायची गरज आहे असं समजायचं आहे. यानंतर जमिनीवर तुम्ही पाणी दिलं पण लगेच वापसा कंडिशन व्हायला, दुसऱ्या दिवशी जमिनीतलं पाणी संपून चाललं आणि जमीन कोरडी व्हायली, अशा वेळी सुद्धा तुम्हाला जिप्सम देण्याची गरज आहे. यानंतर जमिनीचा पीएच हा 8 पेक्षा जास्त असेल, म्हणजे जास्त पीएच असेल तरी जिप्सम द्यावं लागतं आणि जर जमिनीमधला पीएच हा 5 पेक्षा कमी आहे तरी सुद्धा तुम्हाला जिप्सम द्यावं लागतं. जिप्समचे एकरी प्रमाण, जर तुमचा पीएच हा 5 पेक्षा कमी असेल किंवा 8, 8.5 पेक्षा 9 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एकरी 1 क्विंटल जिप्सम वापरावं लागेल. पण जर तुमचा पीएच हा नॉर्मल आहे, क्षारयुक्त जमीन नाही, अशा वेळी तुम्ही 25 किलो ते 50 किलो जिप्सम वापरू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांना त्यांचं उत्पादन वाढवण्यास मदत होईल. So thank you, wish you wealth.